जिनं आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करत इयत्ता 12वीमध्ये 95% गुण मिळवलेत अशी Maya Mane आपल्यासोबत आहे. माया, खरं तर तुझं अभिनंदन, 95% गुण तुला मिळालेले आहेत. अत्यंत खडतर परिस्थिती असेल, खूप मेहनत असेल, या ठिकाणी तू वसतिगृहात देखील राहतेस.
हो.
काय पहिल्यापासून ठरलं होतं आणि कशा पद्धतीने तू अभ्यास केलास?
पहिलं असं ठरलेलं की 90च्या पुढे घ्यायचेत आपल्याला, कारण एवढा लांब पुण्यात खर्च करून पाडलंय, म्हणजे वडिलांनी पाठवलंय, तर मग काहीतरी करायला पाहिजे. मग 90च्या पुढे घ्यायला पाहिजेत मार्क्स आपल्याला, ते ठरलेलं, त्यानुसार अभ्यास केलेला. पण मला एक पेपर थोडासा अवघड गेला, वाटलं नव्हतं एवढे पडतील, पण नाही पडले, चांगलं वाटलं मला. आणि सुरुवातीपासूनच आधीच ठरलेलं की चांगले मार्क्स घ्यायचे आहेत, पुढे इथेच फर्ग्युसनला ॲडमिशन घ्यायचे तर त्याला चांगले मार्क्स लागणारच आहेत मला. मग त्यामुळं मी अभ्यास म्हटलेलं आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही, तर मग मी अभ्यासच केला. सुरुवातीपासून डेली एक पहिल्या दिवसापासून लेक्चर्स केले, रेग्युलर केले, दररोज कन्सिस्टंटली अभ्यास केला, प्रत्येक विषयाचा केला. त्यामुळे
तू अगदी धाराशिव जिल्ह्यातील विठ्ठलवाडी गावातील आहे. नेमकी 10वी कुठं झाली आणि कशा पद्धतीने तू पुण्यापर्यंत प्रवास केलास आणि पुण्यापर्यंत आलीस आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये तुझं ॲडमिशन झालं?
आठवीपर्यंत मी जिल्हा परिषद शाळेत होते, माझ्या गावातच होती ती. तिथे माझा पाया रचला, म्हणजे तिथले टीचर्स असे पर्सनली सगळे मला हे करायचे. तर मग लगे 9वी 10वीला मी माझ्या गावाशेजारी बेंबळी म्हणून गाव आहे, तिथे जिजामाता कन्या प्रशाला बेंबळी, तिथे माझी 10वी झाली. 9वीत मी इतकी हुशार नव्हते, पण त्यांनी मला 10वीत असं फर्ग्युसनमध्ये येण्यासारखं त्याच्या पात्रतेचं बनवलं तिथल्या सर्व शिक्षकांनी. आणि तिथे मला 10वीला 95% पडले आणि मी केंद्रात दुसरी आलेली त्यावेळेस.
नाही, परंतु आता विषय हा आहे की फर्ग्युसन कॉलेजच का महत्वाचं होतं, कारण यामागं काहीतरी इतिहास असेल.
हो, असं ठरलेलं की आर्ट्स घ्यायचं आपल्याला. खूप जण बोलले नको सायन्स घे, मग आर्ट्स घ्यायचंय तर कोणतं भारी आहे, फर्ग्युसन. आणि माझं असं ठरलेलं की घेतलं तर आर्ट्स फर्ग्युसनमध्येच घ्यायचं, नाही तर कुठेच घ्यायचं नाही. फक्त एकच फर्ग्युसनला फॉर्म भरलेला आणि त्यालाच लागला फर्स्ट लिस्टमध्ये. मग ठरलं आता दुसरं काहीच नाही, आता फक्त आर्ट्स घेऊन फर्ग्युसनला यायचं.
तुझ्या वडिलांचं एक स्वप्न होतं की फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकायचं होतं, परंतु त्यांची परिस्थिती त्यावेळेस नव्हती.
हो.
अगदी त्यांना 12वीला 68% मार्क देखील मिळाले होते.
हो, नक्की. ते त्यावेळेस त्यांच्या सेंटरचे टॉपर होते. त्यांची इच्छा होती की फर्ग्युसनमध्ये शिकावं. मग त्यांना असं वाटायचं की मी पण, मला ही संधी भेटली असती तर मी पण आज कुठेतरी मोठा झालो असतो, फर्ग्युसनमध्ये शिकलो असतो तर. मग त्यांचं स्वप्न नाही झालं तर पहिलं त्यांनी मलाच सांगितलं की तू फर्ग्युसनमध्ये घे ॲडमिशन. त्यांनीच सुचवलं, मला तर फर्ग्युसन काही माहितीच नव्हतं. मग त्यांचं एक स्वप्न म्हणून कदाचित त्यांनी मला पण पाठवलं आणि मला तितके पर्सेंटेज पण होते, तर त्यांनी मला तितक्या सपोर्टने फर्ग्युसनमध्ये पाठवलं. माझ्या ॲडमिशनमुळे त्यांना फर्ग्युसन वगैरे सगळं अनुभवायला भेटलं.
तू मागाशी बोलता बोलता म्हटलीस की माझे वडील ज्यावेळेस पुण्यात कामासाठी आले होते त्यावेळेस फर्ग्युसन कॉलेजच्या पुढे येऊन फर्ग्युसन कॉलेजला बघायचे, पण त्यावेळेस त्यांची खडतर परिस्थिती होती, अत्यंत हालाकीची परिस्थिती आणि ते त्या ठिकाणी ऍडमिशन घेऊ शकले नाहीत.
हो, हो. हां, ते सांगायचे मला सततच की मी पण म्हणजे मी सतत बाहेरून कॉलेज बघायचो, कारण ते होते पुण्यात काही कालावधीसाठी जॉबसाठी. तर ते बोलले मला नाही जमलं फर्ग्युसनला येणं, म्हणून मी तुझा लावलं. आणि त्यावेळेसची परिस्थिती पण तशीच होती घरची आणि इथं पुण्यात राहायचं म्हटल्यास खर्च भरपूर येतो. मग ते नाही जमलं त्यांना आर्थिक परिस्थिती वगैरे कसं हे करावं काय करावं, त्यामुळे मग ते बोलले त्यांचं नाही झालं तर मग मीच असं.
नाही, परंतु आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे घरची आणि कशा पद्धतीनं जो संसाराचा गाडा आहे ते वडील हाकतात, तुझ्या शिक्षणाचा खर्च आहे, अगदी हॉस्टेलचा खर्च आहे, कसं भागवतात हे सगळं?
हां, बाकी घरचे दुसरे कामच नाही आहेत, फक्त माझं शिक्षण हेच एकच ध्येय आहे. म्हणजे असं नसतं का आपण आता कार घेऊ, ट्रॅक्टर घेऊ, आपण घर बांधू, असं आमच्या घरच्यांचं काहीच नाही. आधी हिचं शिक्षण पूर्ण करून बाकी सगळं नंतर बघू. म्हणून जे सगळा इन्कम, जे सगळे पैसे उत्पन्न आहे ते पूर्ण माझ्या शिक्षणावरती आहेत. त्यामुळं मग आई वडील त्यांचे स्वप्न तेच नंतर पूर्ण जेव्हा माझं स्वप्न पूर्ण होईल तेव्हा त्यांचे स्वप्न आहेत संसारातले सगळे.
नाही, परंतु हा जो सगळा खर्च आहे तो कशा पद्धतीनं भागवला जातो? शेती किती आहे, कोरडवाहू शेती आहे की पाण्याची शेती आहे?
तसं पाहायला गेलं तर 4-5 एकर पाण्याची शेती आहे आम्हाला. तर सोयाबीन वगैरे दरवर्षी जे सोयाबीनचं उत्पन्न येतं ते माझ्या हॉस्टेलला जातं. कॉलेजचं एवढी काही फीस वगैरे जास्त नसतेच आणि तिकडून तिकडून मिळतं. मग जे पूर्ण सोयाबीन, ऊस वगैरे तर ते सगळे मलाच खर्च होतात असं म्हणू शकते. आणि दूध आमच्यात 2-3 गायी होत्या, मग त्यांचं दूध आम्ही विकतो, तर त्याचे जे यायचे महिन्याला पैसे ते माझ्या मेसला जायचे जर महिन्याचे.
खरं तर अभ्यास फार महत्त्वाचा असतो आणि त्याच गोष्टीमुळे तू आज 95% मार्क तुला मिळालेले आहेत.
हो.
कशा पद्धतीने अभ्यास करायचे, काय सांगशील आत्ताच्या या विद्यार्थ्यांना?
अभ्यास म्हणजे असा काही प्रॉपर अभ्यास नव्हता केला की जसं खाजगी कोचिंग वगैरे लावणे किंवा इतर रेफरन्स बुक्स असतात बघ, गाईड्स असतात किंवा
अच्छा, म्हणजे तू क्लासेस वगैरे काही लावलेले नव्हतेस?
नाही नाही, क्लासेस पण नव्हते माझे किंवा कोणत्याही प्रकारचं ऑनलाईन पण नव्हतं काहीच. फक्त एखादा डाऊट असेल टीचर्सशी जायचं, त्यांनी सांगितलेलं सगळं काम वेळेत पूर्ण करणं आणि एखादा डाऊट आला तर त्यांना पर्सनली जाऊन भेटणं आणि तो डाऊट क्लिअर करणं हे तर असायचंच नेहमी. मग डेली मी लेक्चर्स अटेंड केले, हे मला खूप याचा फायदा झाला, कारण माझी कॉन्सेप्ट ऑलरेडी तिथेच क्लिअर व्हायची. आणि सेल्फ स्टडी केली, लायब्ररीत बसायचे फर्ग्युसनचं जेवण वगैरे करून, लायब्ररी खूप छान होती. आणि ते लायब्ररीत 2-4 तास घालवायचे, संध्याकाळी थोडाफार करायचे आणि झोपून. मी डेली अभ्यास केला, त्यामुळे मला टेन्शन नव्हतं कसल्याच अभ्यासाचं की उद्या माझा पेपर आहे, माझा अभ्यास नाही झाला, असं काही नाही.
नाही, परंतु बऱ्याच जणांना एक अडचण येते की वर्षभर अभ्यास करतात, परंतु परीक्षेच्या वेळी ऐनवेळी लक्षात काही राहत नाही.
हो, ते त्या बाबतीत मी तर लकी आहे, कारण मी जे करते ते माझ्या फिक्स लक्षात राहतं. ग्रास्पिंग पॉवर म्हणू शकतो आपण ते, की
यासाठी काय केलंस?
यासाठी मी म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी वाचन, सतत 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 वाचन आणि त्यातूनच लक्षात राहिलं. असं काही वेगळं केलं नाही की माझ्या लक्षात राहावं, असं काही नाही केलं.
बर, विद्यार्थ्यांना काय सांगशील जे आता नववीतून दहावीत, दहावीतून अकरावीत, अकरावीतून बारावीत जे गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना काय सांगशील, कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे आणि तुझ्यासारखे टक्केवारी मिळाली पाहिजे?
हां, मी त्यांना एकच सांगेन की काय इतका 8-8, 9-9 तास अभ्यासाची गरज नाही. फक्त कन्सिस्टन्सी ठेवली ना की त्यांचं होऊन जाईल. म्हणजे डेली 2, 3, 4 तास जरी अभ्यास केला ना की 12वीचा अभ्यास इझिली होऊन जातो. फक्त एवढंच की हे वय कसं असतं, आळस जास्ती भरतो, तर ते न करता आपण आपली जी रिस्पॉन्सिबिलिटी की आपण डेली लेक्चर्स अटेंड करणं, डेली आपल्याला जे होमवर्क किंवा आपल्याला जे शिक्षकांनी आपल्याला सांगितलंय ते कंप्लीट करणं आणि आपला थोडाफार अभ्यास करणं.
बर, आता पुढं काय?
हां, पुस्तकं पुढे चालू आहे फर्ग्युसनमध्येच BAला ॲडमिशन घेईल. पुढे पण ग्रॅज्युएशन झालं माझं की मग चालू करेल MPSC, UPSC competitive एक्झाम्सचे प्रिपरेशन करेल.
अच्छा, नेमकं तुला पुढं चालून काय व्हायचं? MPSC UPSC दिल्यानंतर काय होण्याचं ध्येय आहे?
मला लहानपणा 5वीपासूनच तहसीलदार होण्याची इच्छा आहे, तर मग माझं पुढचं पाऊल त्याच दिशेने असेल असं मला वाटतं. 12वीपासून चालू करेल मी हळूहळू.
पण तहसीलदारच का? कारण MPSC UPSC केल्यानंतर इतरही पर्याय आहेतच.
ते तहसीलदार म्हणजे कसं असतं, आता आम्ही शेतकरी, मला माहिती तिथं म्हणजे आमच्या शेती पूर्ण, मग शेती परत ते पूर्ण खर्च, ते म्हणजे त्याच्याशी रिलेटेड पद तहसीलदारचंच आहे.
म्हणजे जेणेकरून तुला शेतकऱ्यांची मदत करता येईल.
काय हां, किंवा मला प्रत्येकांच्या बांधावर जाऊन त्यांच्या प्रॉब्लेम्स बघता येतील आणि मी ते तिथंच लहानपणापासून राहिले तर मग मला ते सगळं माहिती आहे. तर मला असं वाटतं तहसीलदार झाले तर मी एक चांगल्या प्रकारे ती नोकरी करू शकते आणि ते लहानपणापासून मला तेच वाटतं.
तर ही माया आहे, Maya Mane. अगदी धाराशिव जिल्ह्यातील विठ्ठलवाडी गावाच्या ठिकाणी तिनं 10वी शिक्षण घेतलं. त्यानंतर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये 11वीला तिने ॲडमिशन घेतलं. त्यानंतर आता 12वीला अगदी 4-4, 5-5 तास लायब्ररीमध्ये थांबून अभ्यास करून तिनं 95% मिळवलेले आहेत आणि अगदी भविष्यात देखील तिला उच्च शिक्षित व्हायचं आहे. तहसीलदार होऊन शेतकऱ्यांची सेवा करायची असल्याचं जे मत आहे तिनं व्यक्त केलेलं आहे आणि तिच्या या स्वप्नांना बळ देण्यासाठी तिचे वडील अहोरात्र जे आहेत ते शेतकरी कुटुंबातून आहेत आणि ते मेहनत घेत आहेत. त्यामुळं माया आहे, तिचं स्वप्न जे आहे ते पूर्ण नक्की होईल अशी अपेक्षा व्यक्त करूयात. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.